नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आजचा प्रॉब्लेम हा खूप महत्त्वाचा आहे आणि खूप साऱ्या महिलेला हा प्रॉब्लेम येतो. तर हा प्रॉब्लेम कुठला? तर बघा, ज्यावेळेस आपण काही काम करतो किंवा एखाद्या वेळेस असा आपण हात वरती करतो त्यावेळेस बघा हे जे ब्लाऊज आहे, आता बघा हात वरती केल्यावर हा हात समजा आपण वरती केला तर हे ब्लाऊज जे आहे ते वरती वरती गेल्यासारखे होते. जेव्हा आपण कुठल्याही कामासाठी हात वरती करतो त्यावेळेस बघा इथे ब्लाऊज हा वरती गेल्यासारखा होतो. हा जो ब्लाऊज आहे ना, हे हात वरती केल्यावर असा वरती वरती गेल्यासारखा हा ब्लाऊज होतो. तर हा प्रॉब्लेम तुमच्या लक्षात आला असेल. तर या प्रॉब्लेमचे खास सोल्युशन मी घेऊन आलेली आहे. या प्रॉब्लेमचे सोल्युशन आजपर्यंत तुम्हाला कुणीही सांगितलेले नाही. तर या प्रॉब्लेमचे सोल्युशन सांगण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे की आपल्याकडे पेपर पॅटर्न्स कुठल्याही मापाचे तुम्हाला मिळतील. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इन्स्टाची I D दिलेली आहे, त्यावर तुम्हाला मॅसेज करायची आहे. हे पेपर पॅटर्न इतके विचारपूर्वक बनवलेले आहेत की तुम्ही पाच मिनिटाच्या आत कुठलाही ब्लाऊज कट करू शकता. फक्त तुम्हाला पेपर पॅटर्न ब्लाऊज पीसवर ठेवायचे आहे आणि कट करायचे आहे. फिटिंगची एकशे एक टक्का गॅरंटी आहे. खूप छान हे ब्लाऊज बसते. रोजच्या खूप साऱ्या ऑर्डर ह्या येत आहेत. तुम्हाला जर हे पेपर पॅटर्न हवे असेल तर तुम्ही तसे मला इंस्टाग्रामवर मेसेज करा, संपूर्ण माहिती तुम्हाला तिथे मिळेल. तर चला आता आपण या प्रॉब्लेमच्या सोल्युशनकडे लक्ष देऊया. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी एक डायग्राम काढून घेतलेला आहे. समजा हे छत्तीस साईजचे माप आहे, तर छत्तीस साईजनुसार आपला मुंडा हा एकदम परफेक्ट असायला हवा. मुंडा म्हणजे कुठला? मुंड्याची उंची. छत्तीस साईजनुसार मुंड्याची उंची आपल्याला तंतोतंत घ्यायची आहे. तर मुंड्याची उंची कशी घ्यायची आहे? तर छत्तीसचा आठवा भाग आपल्याला घ्यायचा आहे. छत्तीसला आठने भागायचे आहे. आठ चूक बत्तीस, खाली किती राहिले? चार. पॉईंट घेऊन आठा पंचेचाळीस, तर हे झालेले आहे साडेचार इंच. त्यामध्ये एक इंच तुम्हाला प्लस करायचे आहे. कुठल्याही साईजमध्ये जे उत्तर येईल त्यामध्ये एक इंच प्लस करायचे आहे. तर उत्तर आपले किती येणार आहे? साडेचारमध्ये जर आपण एक इंच प्लस केले तर हे साडेपाच उत्तर येणार आहे. तर मुंडा आपला साडेपाचचा घ्यायचा आहे. तर तुमच्याकडून काय चुकी होते, हा मुंडा साडेपाच न घेता तुमच्याकडून हा मुंडा सहा इंचाचा घेतला जातो किंवा साडेसहा इंचाचा घेतला जातो. त्यामुळे काय होते बघा, मुंडा जर तुमचा हा प्रॉपर असला समजा, तर मुंड्याची जी जागा आहे तर ती तुमच्या मुंड्याच्या खाली जे बगल आहे तिथे तिथे फिट्ट ही मुंड्याची जागा धरून राहते. आणि खालचा जो हा भाग आहे बघा, हा जो भाग आहे इथून आपण टक्सपासून पाव इंच आतमध्ये घेत असतो. समजा इतकेच आपल्याला हे कमी करायचे आहे. मग हा मुंडा आपला परफेक्ट आहे, आपल्या बगलीला भिडून आहे, तर इथून इथपर्यंत हा ब्लाऊज हा व्यवस्थित राहतो. पण मुख्य प्रॉब्लेम काय होतो की तुम्ही काय करता, ही जी उंची आहे ती जास्त घेता. मग आता ही उंची जास्त झाल्यामुळे इतका कपडा मुंड्यामध्ये तुमच्या बाहीमध्ये वरती ओढल्या जातो. हे वरती ओढल्यामुळे इतकी जागा बघा एका इंचाची ही कमी होते. मग इथून हा ब्लाऊज एक इंच हा वरती गेल्यासारखा होतो, एक इंच कमी पडतो, त्यामुळे तो वरती वरती जातो.
ब्लाऊजचा जो प्रॉपर मुंडा असतो त्यापेक्षा मुंडा जास्त मोठा झाल्यामुळे तो ब्लाऊज वरती ओढल्या तर जातोच, पण तो ब्लाऊज मुंड्यामध्ये व्यवस्थित बसत नाही, कारण की ती जागा तिथे ही जे अर्धा इंच जे आपण मुंडा जास्त घेतो, एक इंच जास्त घेतो, इतकी ही जागा मुंड्यामध्ये सैल पडते आणि तिथे चुन्या येतात.
आता तुम्ही समजा हा साडेपाच इंचाचा मुंडा आपला तंतोतंत आहे. आता हे मी मोडून घेते. तर बघा इतका मुंडा व्यवस्थित आपल्या मुंड्याला चिकटून बसतो आणि खालचा जो भाग आहे
इतका जो मी हा खाली दाखवत आहे तो व्यवस्थित खाली राहतो, तो वरी ओढल्या जात नाही. पण तुम्ही काय करता, मुंड्याची उंची ही जास्त घेता, त्यामुळे इतका जो कपडा आहे तो मुंड्यामध्ये येतो, त्यामुळे दोन प्रॉब्लेम निर्माण होतो. ब्लाऊज तर तुमचा वर जातो, मुंड्यातही तुमच्या चुन्या येतो, कारण की तितका एक एका इंचाचा कपडा हा मुंड्यामध्ये शिल्लक होतो, तर तिथे झोळ तर निर्माण होणारच आहे. आता दुसरा प्रॉब्लेम कुठे निर्माण होतो तो मी तुम्हाला दाखवणार आहे. दुसरा प्रॉब्लेम हा समोरच्या साईडमध्ये निर्माण होतो, तर इथे मी तुम्हाला समोरची साईड काढून दाखवणार आहे.
आता ही मागची साईड मी मोडून घेणार आहे. समोरच्या साईडला बघा इथे क्रॉस पट्टी.
ज्यावेळेस तुमच्या ब्लाऊजची क्रॉसपट्टी ही मोठी होते आणि कटोरीची उंची ही लहान पडते त्यावेळेस ती क्रॉसपट्टी कटोरीवर चढते.
तर बघा इथे मी तुम्हाला दाखवते. बघा इथे क्रॉसपट्टी मी मोठी घेतलेली आहे आणि कटोरीची उंची कमी घेतलेली आहे. तर ही जी कटोरी आहे ती बरोबर तुमच्या छातीच्या गाल्यामध्ये व्यवस्थित बसत नाही.
ती कटोरी आपल्या छातीच्या वरती वरती जायला सुरुवात होते आणि क्रॉसपट्टी कटोरीवर येतो. जिथे टक्स पॉईंट असते तिथे क्रॉसपट्टी येते. हा भाग जर वरती गेला तर साहजिकच आहे की ब्लाऊज आपला वरती गेल्यासारखा होतो,
मुंड्यामध्ये सुद्धा तो ब्लाऊज वरती जातो. तर कटोरीची उंची ही आपल्याला एकदम परफेक्ट घ्यायची आहे.
उंचीला कटोरी कमी पडायला नको, तर ती कशी घ्यायची आहे तर ती मी तुम्हाला पुढे सांगते.
तर तुम्हाला काय करायचं आहे, कधीही कटोरी काढत असताना जर तुमची उंची जास्त असेल किंवा ब्लाऊजची उंची जास्त असेल, म्हणजे समजा ब्लाऊजची उंची चौदा इंच आहे तर तुम्हाला ही क्रॉसपट्टी तीन इकडे अडीच घ्यायची आहे. चौदाच्या खाली असेल, तेरा इंच असेल जर ब्लाऊजची उंची, तर तुम्हाला काय करायचं आहे, क्रॉसपट्टीची उंची ही कमी करायची आहे, जेणेकरून कटोरी व्यवस्थित आकारामध्ये बसेल. तर क्रॉसपट्टी तुम्हाला ही अडीचची घ्यायची आहे समोरून आणि इकडून दोनची घ्यायची आहे. तेच जर तुमच्या ब्लाऊजची उंची ही जास्तच असेल, पंधरा इंच असेल, त्यावेळेस तुम्ही इथे साडेतीन घेऊ शकता आणि इथे तीन घेऊ शकता. हे तुमच्या लक्षात आले असेल. अशा पद्धतीने तुम्हाला कटिंग करायची आहे आणि कधीही मुंडा हा मापानुसारच कट करायचा आहे. आणि तुम्हाला जर हा मुंडा एकदम परफेक्ट कट करायचा असेल तर तुम्हाला छातीचा आठवा भाग काढायचा आहे आणि जे काही उत्तर येईल त्यामध्ये एक इंच प्लस करायचे आहे आणि जे उत्तर येईल ते आपला मुंडा राहणार आहे. आणि तिसरा प्रॉब्लेम हा बाहीमुळे निर्माण होतो. तर बघा, आपल्याला बाही काढत असताना कधीही छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्यामधले अर्धा इंच कमी करायचा आहे. समजा मी हा छातीचा चौथा भाग घेतलेला आहे, छत्तीस साईज आहे, छत्तीसचा चौथा भाग घेतलेला आहे नऊ इंच, त्यामधले अर्धा इंच कमी केले तर किती येते, आठ पॉईंट पाच इंच. तर इथून बघा एका इंचाची ही शिलाई मार्जिन राहणार आहे. मग तुमची बाही कुठलीही असो.
तर आता आपल्याला आकार द्यायचा आहे बाहीचा, तर आपण कुठपर्यंत देणार आहोत, जो फिटिंगची मार्किंग आहे तिथपर्यंत कॅप हाईट बरोबर मोजून घेणार आहोत आणि तिथपर्यंत देणार आहोत. पुढे एक इंचाची जे शिलाई मार्जिन आहे तिथपर्यंत आकार द्यायचा नाही. तर तुम्ही काय करता, तो आकार बघा तिथपर्यंत देऊन घेता, म्हणजे तुम्हाला घडी व्यवस्थित टाकता येत नाही. ज्यावेळेस तुम्ही घडी व्यवस्थित टाकली नाही तो तो आकार इथे येईल आणि तो आकार बघा मुंड्यामध्ये इथे बसेल. त्यामुळे काय होईल, मुंड्यामध्ये तर चोळ येईल, कारण की एका इंचाची जे हा कपडा आहे तो मुंड्यामध्ये शिल्लक होणार आहे, बाहीमध्ये शिल्लक होणार आहे आणि बाहीमध्ये तो शिल्लक झाल्यामुळे बाहीचा जो भाग आहे तो वरती गेल्यासारखा होणार आहे. कारण की बाहीमध्ये जर तुमच्या जास्त कपडा झाला तर तिथे झोळ निर्माण होतो आणि ती बाही वरती गेल्यासारखी होते. बाहीमध्ये जास्त कपडा राहायला नको. तर हा झाला तिसरा प्रॉब्लेम. मैत्रिणींनो, आपण ब्लाऊजची फिटिंग करत असताना संपूर्ण बाही पहिले जोडून घेत असतो, नंतर फिटिंग करत असतो. खूप साऱ्या महिला काय करतात, पहिले फिटिंग करतात आणि ही जे बाही आहे ती गोल जोडून घेतात. म्हणजे ब्लाऊजची फिटिंग झाल्यावर, बाहीची फिटिंग झाल्यावर नंतर ती बाही गोल जोडतात. गोल बाही जोडल्यामुळे जेव्हा तुम्ही हात वरी करता त्यावेळेस तुमची खालची साईड ही वरती खेचल्यासारखी होत नाही, कारण की तो गोल भाग हा अधर राहतो. पण त्यामुळे काय होते मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये बदल होतात, ज्यावेळेस तुमचे शरीर वाढते किंवा तुम्ही रोड होता त्यावेळेस आपल्याला ब्लाऊज कमी जास्त करावे लागते, ब्लाऊजमध्ये शिलाई मारावी लागते. तुम्ही जर जाड झाले तर ब्लाऊजची शिलाई ही उसवावी लागते. त्यावेळेस इथे काहीच मार्जिन राहत नाही, कारण की ती बाही गोल शिवलेली असते, त्यामुळे तो ब्लाऊज हा वाया जातो, तिथे ब्लाऊज उसवायला जागाच राहत नाही. त्यामुळे तुम्हाला मी हेच सांगेल की तुम्ही गोल बाही न लावता तुम्ही ह्या जे पहिले मी तीन टिप्स सांगितलेल्या आहे त्या टिप्स फॉलो करा, तुमचा ब्लाऊज हा वरती कसाच खेचल्यासारखा होणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.